चल.
चिक चिकन आहे चिकन आज स्पेशल. माझ्या हातचं आहे ना, माझ्या पोरांना लय आवडतं, म्हणून माझ्या हाताला करायचं आहे मला.
सुनांच्या हातचं नाही आवडत काय?
नाही नाही, माझ्या पोरांना माझंच आवडतं आहे, माझ्या हातचं.
मग सुनासाठी व्हेज काहीतरी करा.
बरं बरं.
मस्त हे पा, आईंच्या हातचं छानसं तरीदार चिकन रस्सा शिजायला टाकू राहिल्यात ते आता. त्यांनी अगोदर कांदा,
पावडर, हळद.
धना पावडर, हळद, लाल तिखट.
एक मिनिट थांबा. हा, चांगलं परतून द्यायचं कांद्यामध्ये तेलात, नंतर पाणी टाकायचं गरम करून. तेलात चव लागत चांगली.
मीठ अगोदरच टाकलंय का तुम्ही?
हो, मीठ टाकते.
झालं का?
म्हण.
थोडंसं लाल तिखट, दोन चमचे लाल तिखट आपल्या एवढ्या भाजीला. चार काळा मसाला, कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर त्याची पेस्ट केली. थोडं खोबरं घालायचं. किसल्यानंतर चांगलं लाल होईपर्यंत भाजलं आणि नंतर चिकन दळलं, त्याचं तेल निघतं. भाजी चिकन लागते ना तिने, भाजी चिकन लागते, भाजीचा रस्सा तरी ती भाजीला. काय ते डाळ बाजरी भाजून एकत्र दळलेली, ते थोडंसं कालवून घालायचं, चव लागते आणि घट्ट पण होतं.
कालून घालायचं का ते पाण्यात?
हां, पाण्यात कालवून घालायचं.